नमस्कार बालमित्रांनो, मी आता तुम्हाला भिरभिरे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. बघा तर, सर्वप्रथम मी हा एकोणीस सेंटीमीटर बाय एकोणीस सेंटीमीटरचा चौकोन घेतला आणि त्याला या कोपऱ्यापासून या कोपऱ्यापर्यंत पेननी रेषा मारल्या, या कोपऱ्यापासून या कोपऱ्यापर्यंत पेननी रेषा मारल्या आणि इथून पाच सेंटीमीटर सोडून हे इथे एवढं हे एवढं कापून घ्यायचं. पाच सेंटीमीटर सोडून इथे पाच सेंटीमीटर मी सोडलेलं आहे. इथून इथे मार्किंग केलेली आहे आणि इथून एवढं कात्रीने कापून घेतलेलं आहे. आता काय करणार आहे, मी गोंद घेणार आहे. हा गोंद घेतला आणि हे जे आहे ते असं फोल्ड करणार आहे. हे ह्या इथे चिटकवून घ्यायचं. हे या इथे मी असं चिटकवलेलं आहे. हे इथे चिटकवलं आहे. त्याच्यानंतर दुसरं टोक आहे, हे असं घ्यायचं, ते इथे चिटकवायचं आहे. हे झालं. त्याच्यानंतर मग हे टोक घ्यायचं, हे टोक इथे चिटकवणार आहे. हे टोक इथे चिटकवलं आहे आणि आता हे हे टोक झाल्यानंतर हे इकडचं हे टोक असं घ्यायचं आहे, हे इथे चिटकवायचं आहे. हे इथे चिटकवलं आणि आता हे हे टोक आहे ते इथे चिटकवणार आहे. हे टोक इथे चिटकवणार आहे. हे इथे चिटकवलं मी. हे झालं आपलं भिरभिरे तयार झालेलं आहे. अजून थोडं काम बाकी आहे. हे झालं. इथे मी चिटकवलं, थोडं धरून ठेवलं. आणि मी आता ही युपिन असते ना, ती युपिन घेतली, तिला असा आकार दिलेला आहे.
दिसतंय हे you pin घेतली, तिला अशा पद्धतीने पुढे मोडून घेतलेले आहे भिरभिरे बाहेर जाऊ नये म्हणून. आणि छोटासा चौकोनी तुकडा पुठ्ठ्याचा घेतला आहे, तो कापून घेतला आणि त्याच्यावरती याच भिरभिऱ्याच्या रंगाचं हे चिटकवलेलं आहे. आता आपण हे भिरभिऱ्याच्या इथे वरतून लावायचे आहे. तर आपण थोडीशी मजबूतीसाठी हे चिटकवून घेऊया परत थोडंसं सपोर्टसाठी चांगलं. हे भिरभिरे तुकडा ते चिटकवला आहे. त्याच्यानंतर हे काय करणार आहे, मी you pin घेतली होती, ही अशी you pin घेतलेली होती, त्याचा मी हे असं आकार दिलेला आहे त्याला. दिसतंय, हे असं आकार दिलेला आहे मी त्याला. ही अशी करून घेतली. आता हे मी याला हे चौकोनी तुकडा हा असा ह्याच्यात टाकला आहे. आणि आता मी हे हे बघा, हे भिरभिरा तुम्हाला दाखवतो.
हे त्याच्यात कोणा कात्री कुठे गेलं? कात्री इथे छिद्र पाडले. इथे छिद्र पाडले सुईने.